तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आपल्याच बागात आहे, केळीच्या बागेमध्ये. तर विषय काय आहे, हा सध्या जो ट्रेंडिंग चाललेला विषय आहे का त्याच विषयावरती. काळ स्पॉटचं प्रमाण आता कमीच होणार आहे, कारण पाऊस झालेला आहे आणि बुरशी शेतातली कमी झालेली. कोणीही आता काळ्या पोट काळं स्पॉट येतील ह्याचं टेन्शन घेऊ नये, मोकार खर्च जास्त करू नये. तर राहिला दुसरा विषय, आता मेन टॉपिकवर येणार आहे तिथे. सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो आता सध्या थंडी चालू झाली म्हणलं का की शेतकऱ्यांना जो आहे तो काय व्यापाऱ्यांच्या आपलं सॉरी दुकानदाराच्या थ्रू हे करण्यात येतं की बाबा मित्रांनो तुमच्या बागावरती चिलिंग येऊ नये, थंडीमध्ये चिलिंग येते, तर चिलिंग येऊ नये ह्याच्यासाठी औषधं द्यायला चालू करतात. मोठ्या प्रमाणात औषधं जे आहे तो या ठिकाणी शेतकऱ्याला दिली जाते ती पाच पाच दहा दहा हजाराची औषधं. तर आता आपण काय करायचं ह्याच्यामध्ये माहिती आहे मित्रांनो, औषध कुठलंही सोडून काही उपयोग होत नाही. का तर काय माहिती आहे का, चिलिंग हा नॅचरली भाग आहे, पण आपण एक इथं नॅचरली विषय करू शकतो तो म्हणजे हा, तुम्ही कुठल्याही वाळलेलं पान बागाचं कापू नका, बागामध्ये दडपण राहील असं ठेवा, असा माल वरती राहील काही अडचण नाही, माल घासत नाही, काही करत नाही. फक्त ही जी वाळलेली पानं आहेत का ही बागेमधली तुम्ही कापू नका. ही पानं नाही तिनं कापली बागेत दडपण राहणार आहे, कुठल्याही प्रकारची चिलिंग येऊ शकत नाही, काही येऊ शकत नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. कुठलंही औषध आजपर्यंत ह्या पृथ्वीवरती चिलिंगवर उपाय असं औषध बनलेलं नाही मित्रांनो, समजलं का. चिलिंग थांबण्यासाठी कुठलंही औषध नाही आहे, तुम्ही फक्त फक्त बागेमध्ये दडपण ठेवण्यासाठी प्रयत्न करा. दडपण म्हणजे असं थंडी वाजू नये ह्याच्यासाठी. ॲक्च्युली ही थंडीचाच एक भाग आहे आणि थंडी आल्यामुळंच तो जो आहे तो चिलिंग येते मित्रांनो, दुसरं काहीसुद्धा नाही. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. केळीची अशीच माहिती, गावाकडची माहिती मी टाकतच असतो, तुम्हाला तर माहितीच आहे सगळीच. कुठं चाललो वगैरे तर आपलं असलं गावाकडचं मिनी म्हणजे थोडक्यात बारकं दोन चार दोन चार मिनिटाचं ब्लॉग बी असतात आपलं, बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे आपला सोन्यासारखा. सध्या रेट नाही या मालांना, पण जे काय असेल ते शेवट नशिबाची गोष्ट आहे मित्रांनो. जसं पिकणार आहे तसं विकणार आहे, काही लोड घ्यायचा नाही कुठल्याच गोष्टीचा कधीच आयुष्यात. निवांत फ्री राहायचं, आपलं काम करत राहायचं, जे होईल ते होईल. तर चिलिंगसाठी काहीही प्रयत्न करू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.